सध्या Bigg Boss Marathi social media खूपच चर्चेत आहे. टॉप फायमध्ये कोण असणार, बिग बॉस मराठी कोण जिंकणार या सगळ्या चर्चा सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. यासोबतच अभिनेत्रीमुळे मालिकेतून काढून टाकलेल्या एका अभिनेत्याच्या नावाची देखील बिग बॉससाठी चर्चा आहे. या अभिनेत्याच्या नावावर ऑलमोस्ट शिक्कामोर्तब झालेला आहे. मालिकेत शूटिंग थांबवून नखरे दाखवणाऱ्या अभिनेत्रीसोबत उभा राहून या अभिनेत्याने देखील शूटिंग रखडवलं आणि यानंतर याला मालिकेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. मालिका यशाच्या शिखरावर असताना हे सगळं घडल्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांसाठी हे सर्व काही धक्कादायकच होतं. हा अभिनेता लवकरच बिग बॉसच्या घरात दिसणार आहे. गैरसमज करून घेऊ नका, आम्ही मराठी बिग बॉसबद्दल म्हणत नाही आहोत. तर सहा ऑक्टोबरपासून हिंदी बिग बॉसला सुरुवात होतीये आणि हिंदी बिग बॉसमध्ये हा अभिनेता झळकणार आहे. याचं नाव आहे shehzada dhami. शहजादाला आपण ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेसाठी ओळखतो. प्रतीक्षा होनमुखे या सह अभिनेत्रीच्या पायात या अभिनेत्याने देखील स्वतःचं काम गमावलं होतं. सध्या हातात काहीच काम नसल्यामुळे आणि या कॉन्ट्रोवर्सीमुळे हा अभिनेता हिंदी बिग बॉससाठी जवळपास निश्चित झालेला आहे. तर मग तुम्हाला हिंदी बिग बॉसचे असेच अपडेट ऐकायला आवडतील का हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.